सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रकट दिन उत्सव मोठ्या उत्साहात शेगावातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात साजरा केला जातोय. आज गुरुवारी हा उत्सव अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून पहाटेपासूनच हजारो भाविकांनी श्रीचरणी माथा टेकलेला आहे. संस्थांच्या वतीनं मागील आठवड्याभरापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. आज गुरुवारी श्रींच्या पालखीचे नगर परिक्रमा निघणार आहे. यामध्ये सहभागी होण्यासाठी विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून भाविक शेगावात दाखल झालेत. महाराजांचा एकशे सत्तेचाळीसावा प्रकट दिन सभा निमित्तानं शेगावात ठिकठिकाणी महाप्रसादाचे भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलंय. भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी संस्थांच्या वतीनं ही सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. एकोणीस आणि वीस फेब्रुवारी या दोन दिवशी श्रींचे समाधीस्थळ हे भाविकांसाठी रात्रभर खुले ठेवण्यात आले होते.
जय गजानन. मी कोल्हापूरहून आलेलो आहे. गेली शहाऐ एकोणीसशे शहाऐंशीपासून मी गजानन महाराजांच्या दर्शनाला आम्ही येतो. मी प्रगट दिना दिवशी माझ्या घरी गारगोटी म्हणून माझं गाव आहे, तिथं जवळजवळ पाच सहाशे लोकांचं मी जेवण करतो. आणि गजानन महाराजांच्या बाबतीत बघायला गेलं तर मला फार मोठे वेगवेगळे अनुभव आले. कारण माझा मुलगासुद्धा एकवीस दिवस पुण्यात अनकॉन्शियस होता. तो एकवीस दिवसानंतर महाराजांच्या कृपेनं बरा झाला. आता तो व्यवस्थित आहे, नोकरी वगैरे करतोय. आम्ही शून्यातून वरती आलोय. आमचं ज्यावेळी काहीच नव्हतं त्यावेळी महाराजांची जी आम्ही सेवा केली, महाराजांनी आमच्याकडनं सेवा करून घेतली, त्याचा आम्हाला भरपूर भरपूर प्रत्यय आलेला आहे.
आज काय साकडं घालणार आहे?
आज आम्ही काही नाही आहे ह्याच्यात आम्हाला समाधानी ठेव, आमच्या पाठीशी नेहमी उभा राहा, सगळ्यांना चांगली आरोग्य मिळून दे, चांगली बुद्धी मिळून दे आणि धनसंपदा आरोग्यसंपदा सगळ्यांना मिळून देत, सर्व आनंदानं राहून देत, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना आम्ही उभयता करत आहोत.
रोल.
चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यातील भिशी येथून येत आहोत आणि एकोणीसशे नव्वदपासून आम्ही नेहमी गजानन महाराजाच्या चरणी येतो आणि शेगावमध्ये आल्यानंतर इथं समाधान वाटते आणि गजानन महाराजाचा आशीर्वाद घेऊन परत गेल्यानंतर सतत स्फूर्ती येते. येथील जे वातावरण आहे हे देशातील एवढं स्वच्छ वातावरण हे कुठंच नाही आहे.
काय भावना आहे तुमच्या? आज काय भावना आहे? महाराजांचा प्रकट दिन आहे.
महाराजांचा प्रकट दिवस नाही. आज सर्व जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला आणि विदर्भातील जनतेला सुख आणि समाधान देवो, आरोग्य चांगलं देवो, ह्या भावना आहे.
रोल.
नमस्कार गजानन माऊली. आम्ही आज इथे मजनीरामध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. मी बुलढाण्याची आहे आणि दरवर्षीप्रमाणे इथे सुद्धा आजही प्रगट दिनाचा खूप चांगला महोत्सव जमलेला आहे आणि आज एकशे महाराजांचा एकशे सत्तेचाळीसवा प्रगट दिन आहे.
एकशे सत्तेचाळीस
आम्ही मेन म्हणजे आम्ही कॉलेजचे विद्यार्थी आहोत, तर आम्हाला हे माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत आणि आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत आणि इथे मंदिरामध्ये येऊन मन खूप प्रसन्न होते. महाराजांची सेवा, इथले सेवेकरी, खूप प्रसन्न वातावरण असं आहे. तुम्ही पण दर्शनाला या आणि मंदिराला नक्कीच भेट द्या.
कुठून आला, काय सर्व सांगा.
आम्ही पुण्यावरून अ, इथं आलेलो आहे आणि प्रत्येक वर्षी प्रगट दिना दिवशी आम्ही पुण्यावरून येतो. इथं आल्यानंतर जे मनाला समाधान मिळतं ते कुठेही मिळत नाही, कारण इथली स्वच्छता, दर्शन, अ, हे समाधान जे आहे ते फार सुंदर आहे.
दर्शन झालं का?
नाही, आता आलो आहे आम्ही, आता लाईनला लागणार आहे.
City news Buldana.